महानगरपालिका अतिक्रमण विभाग प्रमुख प्रसाद जाधव. आज दिनांक 26/5/2025 रोजी विटाभट्टी येथील गेल्या 2022पासून धुळे शहर शहरी उपजीविक योजनाला लागून असलेले अतिक्रमण आगला पठाण व मराठेबाई यांनी केले असता सदर अतिक्रमणच्या वेळेस त्यांना सदर बांधकाम थांबवायच्या आम्ही सूचना केल्या होत्या, नोटिसा दिल्या होत्या, रजिस्टर पोस्टाद्वारेही त्यांना आम्ही अतिक्रमण काढून घ्यायच्या सूचना देण्यात आल्या होत्या. परंतु आज रोजी महाशय आयुक्त सो यांच्या आदेशाने यांना पोलीस बंदोबस्तामध्ये आज अतिक्रमण कारवाईची कारवाई निश्चित करण्यात आलेली आहे. सदर कारवाई कामी देवपूर पूर्व पोलीसचे धनंजय पाटील साहेब व त्यांचे संपूर्ण स्टाफ व महानगरपालिका अतिक्रमण पथक तसंच विद्युत वितरणच्या कंपनीचे कर्मचारी यांनी सदर घराचे मिळकतीचे वीज कनेक्शन काढलेले आहे व सर्व साहित्य बाहेर काढून, सर्व लोकांना बाहेर काढून अतिक्रमण निष्कासनाची कारवाई करण्यात येत आहे.